vasai virar शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार आणि त्यांच्या पत्नी भारती पवार यांना आज 4 ऑगस्ट रोजी सक्तवसुली संचालनालयाच्या मुंबईतील वरळी कार्यालयात हजर राहण्याचे समन्स बजावण्यात आले आहेत. त्यामुळे त्यांना आज ईडी कार्यालयात हजर राहावे लागणार आहे. हे समन्स मागील आठवड्यात 29 जुलै रोजी पवार यांच्या शासकीय निवासस्थानासह त्यांच्या संबंधित एकूण 12 ठिकाणी ईडीने टाकलेल्या छाप्यानंतर बजावण्यात आले आहेत. या धडक कारवाईत ईडीला मोठ्या प्रमाणावर आर्थिक भ्रष्टाचार, बेनामी मालमत्ता आणि बनावट कंपन्यांद्वारे पैशांची हेराफेरी केल्याचे गंभीर पुरावे मिळाले आहेत. ईडीने दिलेल्या माहितीनुसार पवार यांनी त्यांचे नातेवाईक व बेनामी व्यक्तींच्या नावावर अनेक कंपन्या स्थापन केल्या. या कंपन्यांच्या माध्यमातून रेसिडेन्शियल प्रोजेक्ट, गोडाऊन आणि पुनर्विकास योजनांमध्ये गुंतवणूक करून काळा पैसा पांढरा केला जात होता. विकास कामे मंजूर करताना प्रत्येक चौरस फुटासाठी 20 ते 25 रुपये कमिशन घेतले जात होते. यातील 10 रुपये नगररचना विभागाचे माजी उपसंचालक YS Reddy यांच्यासाठी निश्चित होते, असा धक्कादायक तपशील देखील समोर आला आहे. एका मोठ्या प्रकल्पावरून कोट्यवधींच्या लाचांची उधळण होत होती, असा आरोप ईडीच्या प्राथमिक तपासात स्पष्ट झालाय. भ्रष्टाचार, मनी लॉन्ड्रिंग, परस्पर जमीन व्यवहार, लाचखोरी यात नगररचना विभागाचे माजी उपसंचालक YS Reddy यांचाही सहभाग होता. या घोटाळ्याच्या चौकशीत आता आणखी बड्या अधिकाऱ्यांची नावे समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. ईडीकडून प्राप्त झालेल्या पुराव्यांच्या आधारे आर्थिक गैरव्यवहाराचं जाळं नगररचना विभाग, ठेकेदार व राजकीय प्रभावशाली व्यक्तींपर्यंत पसरले असल्याचे संकेत मिळाले आहेत. माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या कार्यकाळातील विकासाच्या नावाखाली सुरू असलेल्या कोट्यवधी रुपयांच्या भ्रष्टाचाराचे प्रकरण आता गंभीर वळणावर आले आहे. ईडीची पुढील चौकशी महत्त्वपूर्ण ठरणार असून भविष्यात आणखी कारवायांची अंमलबजावणी शक्यता नाकारता येत नाही. ही कारवाई vasai विरारमधील प्रशासकीय व्यवस्थेतील भ्रष्टाचारावर प्रकाश टाकणारी ठरते आहे. आता पवार दाम्पत्याची चौकशी आणि त्यातून उघड होणारी नावे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.